देवघर व देव्हारा. देवघराची दिशा. देवघरातील देवाची रचना. देवघराच्या सर्वात वरच्या पायरीवर मधोमध श्री स्वामी समर्थ महाराजांचा फोटो असावा. फोटोसमोर श्री स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती असावी. स्वामीच्या डाव्या बाजूस. ईशान्य. ईश्वराचे मूळ अधिष्ठान ईशान्य दिशेला असल्यामुळे देवघराची योग्य जागा ही ईशान्य कोपऱ्यात असते. त्यामुळे कुटुंबात सर्व सुखप्राप्ती व ऐश्वर्य लाभ होतो. पूर्व वास्तूच्या पूर्व दिशेस देवघर असल्यास ऐश्वर्य प्रतिष्ठा लाभ होतो. आग्नेय वास्तूच्या आग्नेय दिशेस देवघर असल्यास होम हवनाशिवाय बाकी उपासना निष्फळ ठरते. प्रत्येक कुटुंबात देव्हारा असणे अत्यावश्यक आहे. ज्या घरात देव्हारा नाही ते घर आध्यात्मिकदृष्ट्या स्मशानावत मानले जाते. आई वडिलांपासून मुलगा स्वतंत्र राहत असला तरी त्याला आपल्या कुटुंबात स्वतंत्र देव्हारा आवश्यक आहे. नित्य देवपूजेशिवाय कौटुंबिक जीवन हे एक प्रकारे आसुरी जीवनच ठरते. ईश्वरी साक्षीने चाललेला संसार हा चतुर्भुज विष्णूचाच संसार असल्यामुळे शांती समाधानाचा असतो. ज्या संसारात ईश्वराची नित्यपूजा अधिष्ठान नसते तो एक प्रकारे चतुष्पदाचा म्हणजे पशुतुल्यच ठरतो. कुटुंबाचे सर्व दैनंदिन व्यवहार ईश्वर साक्षीनेच व्हावेत. देवघराची दिशा. ईशान्य. ईश्वराचे मूळ अधिष्ठान ईशान्य दिशेला असल्यामुळे देवघराची योग्य जागा ही ईशान्य कोपऱ्यात असते. त्यामुळे कुटुंबात सर्व सुखप्राप्ती व ऐश्वर्य लाभ होतो. पूर्व. वास्तूच्या पूर्व दिशेस देवघर असल्यास ऐश्वर्य प्रतिष्ठा लाभ होतो. आग्नेय. वास्तूच्या आग्नेय दिशेस देवघर असल्यास होम हवनाशिवाय बाकी उपासना निष्फळ ठरते. दक्षिण. वास्तूच्या दक्षिण दिशेस देवघर असल्यास शत्रुपीडा. नैऋत्य. वास्तूच्या नैऋत्य दिशेस देवघर असल्यास शत्रुपीडा, पिशाच्चपीडा तसेच अतिपीडादायक राहील. पश्चिम. ऐश्वर्य व धनाची हानी होते, प्रतिष्ठेची हानी होते. वायव्य. वायव्यास असल्यास रोगबाधा होते. उत्तर. वास्तूच्या उत्तर दिशेस देवघर असल्यास धनलाभ. देव्हारा शयनगृहात नसावा. हे अगदी योग्य असेल तरी बहुतांश लोकांच्या दीड खोलीच्या निवासात या नियमाचे पालन अति कठीणच ठरेल. तेव्हा निदान देव्हाऱ्यासमोर तात्पुरत्या लाकडी पार्टिशनची व्यवस्था कायमस्वरूपी अगर सरकती सहा फूट उंचीची असावी. पूजाघराच्या वर अगर खाली शौचालय नसावे. पूजाघराचा रंग शक्यतो फिकट पिवळा असावा. पूजाघरातील आग्नेय कोपऱ्यात दीप अगर लाल रंगाचा झिरोचा बल्ब नित्य असावा.
हवन देव्हाऱ्याच्या आग्नेय कोपऱ्यात पूर्वेकडे तोंड करावे. देवाचे फोटो दक्षिण भिंतीला लावू नये. पूजाघरात हिंस्र प्राणी, पशुपक्षी, महाभारतातील युद्ध प्रसंगाची चित्रे लावू नये. देव्हाऱ्याच्या अगदी समोर तिजोरी नसावी. पूजाघराच्या प्रवेशद्वारासमोर देवाचे फोटो लावू नये. पूजाघरास उंबरठा अवश्य असावा. देव्हाऱ्याच्या वरती माळा लाफ्ट असू नये, असल्यास तो वापरू नये. देवघराची द्वारे उत्तर पूर्वेस असावी. पूजाघर भिंतीत कोरून करू नये. अगर देव्हारा संपूर्ण भिंतीस चिटकवून ठेवू नये. पूजाघरात अडगळीच्या वस्तू ठेवू नयेत. कपाट दक्षिण व पश्चिम दिशेस असावी. प्राचीन वृत्तांचे भंग अवशेष पूजाघरात ठेवू नये. देवघराचे स्वरूप. देवघर हे लाकडीचे असावे. शक्यतो शिसम अथवा सागाच्या लाकडापासून बनवलेले असावे. जसे आपल्या घराला आयवय असते तसेच देवघरालाही आयवय असते. म्हणून देवघर सतरा सतरा इंच किंवा एकवीस एकवीस इंच किंवा पंचवीस पंचवीस इंच या मापात असावे. देवघराला तीन किंवा पाच पायऱ्या असाव्यात. देवघरातील देवाची रचना. पायरी क्रमांक एक. देवघराच्या सर्वात वरच्या पायरीवर मधोमध श्री स्वामी समर्थ महाराजांचा फोटो असावा. फोटोसमोर श्री स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती असावी. स्वामीच्या डाव्या बाजूस श्री कुलदेवीचा फोटो असावा. श्री स्वामीच्या उजव्या हाताच्या बाजूस श्री कुलदेवतेचा फोटो असावा. पायरी क्रमांक दोन. दुसऱ्या पायरीवर दक्षिणेस श्री कुलदेवीचा टाक, त्या शेजारी उजव्या बाजूस श्री कुलदेवतेचा टाक आणि त्याच्या उजव्या बाजूस श्री भैरवाचा टाक असावा. पायरी क्रमांक तीन. दक्षिणेस श्री गणपतीची डाव्या सोंडीची मूर्ती असावी. त्याच्या उजवीकडे श्री रंगनाथ बाळकृष्ण याची मूर्ती असावी. त्याच्या उजवीकडं एक छोट्या वाटीत तांदूळ भरून त्यात अन्नपूर्णा मातेची मूर्ती असावी. दर पौर्णिमेस त्यातील तांदूळ बदलवून निर्माल्याच्या तांदळाची खीर बनवून त्याचा प्रसाद घ्यावा. त्याच्या उजव्या बाजूस श्री महादेवांचे नंदी नागाशिवाय असलेली भरीव शिवलिंग असावे. पायरी क्रमांक चार. चौथ्या पायरीवर पूर्वापार चालत आलेले पितरांचे टाक असावे. नवीन टाक घडवू नये. पायरी क्रमांक पाच. दक्षिणेकडे पिवळ्या किंवा गुलाबी रंगाच्या आसनावर श्रीयंत्र ठेवावे. याच पाचव्या पायरीवर पांढऱ्या रंगाच्या आसनावर श्री महामृत्युंजय यंत्र उत्तरेकडे ठेवावे. देवघरामध्ये श्री स्वामीच्या उजवीकडे घंटी आणि डावीकडे शंख पूर्व पश्चिम ठेवावा.
यंत्रे ही देवतांची आसने असतात, तेव्हा ती उभी मांडू नयेत, जमिनीशी समांतर असावीत. देवघरात काय ठेवू नये? देवपूजेतील देव एकमेकास पाहत आहेत असे ठेवू नये. देव्हाऱ्यात धन पैसे दडवून ठेवू नये. देव्हाऱ्यात कमीत कमी देवमूर्ती अगर तसबीर असावीत. एकाच देवांचे दोन अगर जास्त मूर्ती पूजेत असू नये, त्यामुळे त्यापैकी एकही कार्य करीत नाही. त्याच देवतेची मूर्ती व फोटो चालेल. देवी निरनिराळी दोन असल्या तरी चालतील, यापेक्षा जास्त नको. दत्तक गेलेल्या घराण्याचे अगर बुडीत घराण्याचे देव देव्हाऱ्यात पूजू नयेत. ते सर्वच विधिवत विसर्जन करून नवीन देव करावेत. सोन्याचे देव असले तरी विसर्जन करावे, नाहीतर पूजकांचीही वशभुंडी होईल, अनेक संकटांना तो त्रस्त होईल. देव्हाऱ्यात भगवान शंकराची मूर्ती, फोटो पूजू नये. घराचे वातावरण स्मशानात होईल, कारण भगवान शंकराचे सगुण रूप स्मशानातच तांडवनृत्य स्वरूपात मानले जाते. संसारी माणसाने मारुतीची देव्हाऱ्यात पूजा करू नये. कुटुंबाचा वंश खंड होण्याची शक्यता राहते. घरात सहा फुटाच्या वर दक्षिणाभिमुख मारुतीचा फोटो लावता येईल. तसेच देव्हाऱ्यात शनीची पूजा करू नये. सर्व जीवन संकटमय अतिउदास राहते. देव्हाऱ्यात मुंजाची पूजा करू नये. बाकीचे देव काम करीत नाहीत, शिवाय त्या मुंजास सदतीपासून बंधनात अडकविल्यामुळे पूजा करूनही त्याचे फक्त शापच मिळतात. देव्हाऱ्यात गायत्री मातेची पूजा करू नये, कारण गायत्री मातेचे स्वरूप पराकोटीचे पवित्र आहे. शिवाशिव पाळणे अति कडक असते. विटाळशी स्त्रीची छाया देखील त्यावर पडलेली चालत नाही. देवघरात कालभैरवाची पूजा देखील निषिद्ध मानली आहे. तो यम असून स्वभाव अतिउग्र व कडक आहे. देव्हाऱ्यात म्हसोबा पूजू नये, त्यामुळे कुलदेवतेची कृपाछत्र कुटुंबावर राहत नाही. कुटुंब नित्य अनेक संकटांना पीडित राहते. तसेच देव्हाऱ्यात पिराची अगर पिराच्या चिन्हाची पूजा करू नये. इतर हिंदू देवीदेवतांचा कृपा लाभत नाही. गुरु व शिष्य यांची एकाच वेळी पूजा करू नये. शिष्याचा कोप होतो. भगवान श्री स्वामी समर्थ हे परब्रह्म व जगद्गुरु म्हणून पूजिले जातात. देवीच्या मूर्ती शोभेसाठी शोकेसमध्ये ठेवू नये. ते देव त्या कुटुंबाचीच शोभा करतात.
देव्हाऱ्यातील पूजेच्या मूर्ती तीन इंचापेक्षा कमी उंचीच्या असाव्यात. जास्त उंचीच्या असल्यास विसर्जन कराव्यात. देव्हाऱ्यातील देवांना माशी लागलेली असू नये. देवभंग, छिद्र पडलेले, आसन, आयुधे हलत असलेली, चीर गेलेले, विद्रूप झालेले, पाण्यात टाकल्यावर बुडबुडे येणारे नसावेत. ताबडतोब विसर्जन करून नवीन मूर्ती स्थापन कराव्यात. देवाच्या मूर्ती पूर्वाभिमुख अगर पश्चिमाभिमुख असावे. बक्षीस मिळालेले, सापडलेले देव देव्हाऱ्यात पूजू नये. आसरा देखील देव्हाऱ्यात पूजू नयेत. आसराचे शुक्रवारी विधिवत विसर्जन प्रवाहात करावे. देवता विसर्जन विधी. विसर्जन करावयाचे देव एका पाटावर ठेवून त्यांना गंध, अक्षदा, हळदी कुंकू वाहून पूजा करावी. दही भाताचा नैवेद्य दाखवावा व हातात अक्षदा घेऊन खालील मंत्र म्हणत त्या देवतावर वाहाव्यात. यातु देवांगना सर्व पूजा मादाय पार्थिवा इष्टकाम सिद्धार्थ पुनरागमनायच. नंतर एका पांढऱ्या कपड्यात सव्वा मूठ तांदूळ, एक सुपारी, सुट्टे नाणे घेऊन त्यात विसर्जन केलेले देव ठेवावे. बरोबरच नैवेद्याचा दहीभात ठेवावा व ते पांढरे कापड व्यवस्थित गुंडाळून प्रवाहात विसर्जित करावे. देव्हाऱ्यात सकाळ संध्याकाळ नित्याचा जेवणाचा नैवेद्य असावा. त्याशिवाय कोणीही जेवण करू नये. सकाळी डब्बा लवकर द्यायचा असेल, लहान मुलांना खाऊ घालायचे असेल तर अन्न उष्टे व्हायच्या आत देवाचा नैवेद्य बाजूला काढून ठेवून नंतर दाखविणे. जे कुटुंब देवांना न चुकता नित्य जेवणाचा नैवेद्य देतात त्यांना जीवनात देव दोन्ही वेळेच्या अन्नाची काहीच कमतरता पडू देत नाही. देवाच्या मूर्ती उत्तरेकडे तोंड करून असला तर नैवेद्य समोरून न दाखविता बाजूस पूर्व पश्चिम या दिशांना तोंड करून दाखवावा. पूजा नैवेद्य व अभिषेक. भगवान श्री स्वामी समर्थ महाराज हे पूर्ण ब्रह्म परमात्मा अवतार असून त्याची पूजा, अभिषेक व नैवेद्य तसेच जप, तप, ध्यान, सेवा किंवा समर्थांना प्रिय अशा विषयांचे चिंतन, मनन, आचरण, मानस, पूजा, प्रार्थना, जय जयकार इत्यादी अनंत प्रकारांनी समर्थाची भक्ती करता येते. त्यापैकी सर्वसामान्य सेवेकरी घरी अथवा केंद्रात अशा पद्धतीने पूजा, अभिषेक, नैवेद्य आरती करतात. याची थोडक्यात माहिती पुढील प्रमाणे. पूजेचे प्रकार: पंचोपचार पूजा, षोडोपचार पूजा, मानस पूजा, परापूजा. पंचोपचार पूजा: मूर्ती, प्रतीक किंवा फोटो यांना गंध, फूल, धूप, दीप, नैवेद्य या गोष्टी मनोभावे समर्पित करणे म्हणजे पंचोपचार पूजा होय.
षोडोपचार पूजा. आवाहन देवास बोलावणे, आसन बसण्यास देणे, पाद्य पाय धुण्यास पाणी देणे, अर्घ्य हात धुण्यास पाणी देणे, आचमन हातावर थोडे पाणी पिण्यास देणे, स्नान आंघोळ घालणे, वस्त्र नेसण्यास व पांघरण्यास वस्त्र देणे, उपवीत जानवे देणे, गंध चंदन गंध लावणे, पुष्प फुले वाहणे, धूप उदबत्ती ओवाळणे, दीप निरांजन ओवाळणे, नैवेद्य भोजन देणे, प्रदक्षिणा नमस्कार, विसर्जन मंत्रपुष्प. मानस पूजा. प्रत्यक्ष कोणतीच पूजा द्रव्य हाती न घेता मन एकाग्र व प्रसन्न करून समोर देवाच्या मूर्तीच्या श्रद्धेने वरीलपैकी कोणतीही पूजा करणे, प्रार्थना जय जयकार करणे. परा पूजा हा पूजेचा अतिश्रेष्ठ मार्ग आहे. या पूजेतही प्रत्यक्ष पूजा साहित्य असते, तर मनाऐवजी परवानीने पूजा करावयाची असते. परा, पश्यंती, मध्यमा, वैखरी यापैकी परा ही मन व चित्त यांचेहून श्रेष्ठ आहे व जवळजवळ पूर्णपणे आत्मानुसंधानाचे अगोदरची अवस्था असून शांतपणे डोळे मिटून मनाला आवर घालून कल्पनेने षोडोपचार पूजा करणे यालाच परापूजा असे म्हणतात. अभिषेक. गणपतीला अथर्वशीर्षाचे, शंकराला रुद्राचे, देवीला श्रीसुक्ताचे, श्री स्वामी समर्थ महाराज, दत्त महाराज, भगवान नारायण यांना सोळा वेळा श्रीसुक्त व सोळा वेळा पुरुष सुक्ताचे साखळी पद्धतीचे स्नान घालणे म्हणजेच अभिषेक करणे होय. स्नान, नैवेद्य, अभिषेकात पंचामृत वापरतात. व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.